मनापासून आभार व्यक्त करतो. सदैव आपले आणि आमचे मागच्या अनेक वर्षापासूनचे हे ऋणानुबंध आहेत. बरेच कर्मचारीमध्ये आम्ही वडील अध्यक्ष होते, त्यानंतर मी होतो, परंतु लहानपणापासून गंगाखेडला पंचायत समितीच्या क्वार्टरला राहत असतानापासून बऱ्याच कर्मचाऱ्यांना म्हणजे मी लहानाचा मोठं होत असताना पाहिलेले आहे आणि तेच ऋणानुबंध आपले आजही कायम आहेत. तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं दोन हजार चौदा ते दोन हजारच्या अठराचा जो माझा कार्यकाळ आहे ते निश्चित तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळेच आज जिल्ह्यामध्ये मी एक नावलौकिक त्या ठिकाणी कमवू शकलेलो आहे. आणि त्याचीच पावती म्हणून दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुकीला जवळपास पाच लाखाचं मताधिक्य त्या ठिकाणी मला मिळालेलं आहे. तुमची साथ जर त्यावेळेस मला मिळाली नसती तर निश्चित एवढ्या उंचीवर मी जिल्ह्यामध्ये काम करू शकलो नसतो. परंतु जे काही तुमचे आमचे ऋणानुबंध आहेत, तुमचे आमचे जे काही सहकार्य वारंवार आमच्या परिवाराला आहे, त्याबद्दल मी आपला सर्वांचा ऋणी आहे. आज तुमच्या सहकार्यामुळंच ते जिल्ह्यामध्ये जे माझं नावलौकिक झालेले अध्यक्षपदाच्या कार्यकाळामुळं आज त्याच्यामुळंच जी मला उंची गाठता आलेली आहे आणि त्याचंच फळ म्हणून आज मला माझ्या पक्षानं आमचे आदरणीय अजितदादा आणि सुनील तटकरे साहेब, धनंजय मुंडे साहेब व आमचे सर्व वरिष्ठ मंडळी यांच्या सर्वांच्या सहकार्यानं विधिमंडळाच्या वरिष्ठ सभागृहामध्ये अत्यंत कमी वयामध्ये काम करण्याची जी संधी मिळाली आहे त्याचं सर्व श्रेय या जिल्हा परिषदेच्या कार्यकाळामध्ये.